सेमी फायनल चार सुटला. एक सुपर फास्ट बाहेर गेला. पाच जण पळत आहेत आणि पाच जणात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये तेवढी सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला काय झालं?
आड्याल सोमा, पलीकडं सोन्या, त्याच्या आड्याल नितीन. निकाल गेला थर्ड अंपायर मध्ये.
अरे तासात नडले, अरे पळत येणार या बाहेर, या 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 बाहेर या पाठीमागे सेमी फायनल पाच वाला आहे. सोडा पाच सोडायचं. एक ला तुळजाभवानी प्रसन्न तांडव सुंदर ग्रुप बीव्ही, दोन ला जर्मन, एक ला मारुती यांची बीबी, दोन ला जर्मन प्रसन्न अक्षता विलास पवार शेडेवाडी विशाल फौजी पेडगाव, तीन ला जानुबाई प्रसन्न श्री दत्त प्रसन्न विजय बोटे सातेवाडी, चारला स्वामी समर्थ विराज बापूराव बागल सरकार फॅन्स क्लब रणसिंगवाडी, पाचला संत सद्गुरू बाळा प्रसन्न सचिन शर्माने नटवर थैमान ग्रुप साखरवाडी, सहाला करण सेठ ससाने शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी आणि सातला भैरवनाथ प्रसन्न पिंट्या ग्रुप भूतनाथवाडी. हा गडगड सेमी फायनल पाच सोडायचा आहे.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली चेतन ड्रायव्हर कारुणकरांनी, निमगावकरांचा सावकार आणि कन्नडखेडकरांचा तेजा. त्याबद्दल या ठिकाणी निमगावकरांच्याकडनं चेतनला ऑनलाईन पासे, त्याचबरोबर कन्नडखेड आदत तेजा बैलाचे मालक.